झालेलं आहे आमचं काम आणि आता चाललो होतो आम्ही स्टेशन, नेरूळ स्टेशन. तिथून मग जाणार कुठं? रावळ्यात. ती कसं सोय करते बघा. ते अन्न येऊन बसेल म्हणून स्वतः चढल्या माल्यावर. बघून झोका टाकला.
हे पण ठेव ठेव.
देवा, आलेले आहेत मामाजी.
चावले चावला काय
कसे आहेत? काय चावलं त्यालाच माहिती.
चले बस पटकन चल.
ये लवकर. पुढं बसतंय का?
त्याच्यात काय आणलं?
अरे पेटव जा, पेटव जा, पेटली नाही. आणि आमच्या काय काय आणलं बघा. <clears throat> सीताफळ, प्रसाद, अंजीर तर किती आणलेत, दोन दोन पिशवी. आणि या शेंगा मला खूप आवडतात. ती कसं सोय करते बघा. ते अन्न येऊन बसेल म्हणून स्वतः चढल्या माल्यावर. बघून झोका टाकला.
हे पण ठेव ठेव.
देवा, काय ती झोक्याची सोय. <laughs> खाली ठेवला. खाली काय बोलले तुम्ही?
तिकडे ठेवलं नको, ती बघितलं तर पप्पाला सांगेल तिच्या लावा जरा. चल चल आता ये खाली, भात झालं.
नको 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 नको.
आता अनुचा काही माझ्यात फुल झाली अनुची फुल.
ना टांकी.
उसकी फुल.
जा पुसक्या. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. तर आता आम्ही टाटा बाय बाय करतो. अजून हाय टाईम, चाललोत एक काम आहे त्यासाठी. मग तिथून जाणार आमच्या घरी माहेरी. हसा हसा, लय मोठं दुःख कोसळलंय असं करतात नाटक. चल, गौरांचं सकाळपासून उठलेलं आहे, बेड वगैरे आवरलेलं मस्त.
चल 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 चल.
चलो, गुड मॉर्निंग बोल शोनू.
Good morning.
बाग मस्ती करू नको. चला, बॅग बिग भरलेले, ये लावायचं.
मम्मा जावलं चल.
हा.
जावलं चल.
गुड मॉर्निंग बोल.
हे पकड. ते विनयला दे.
त्या पिशवीतच टाकायला लागेल.
हा, मग टाक.
मम्मा जावलं चल.
चला, आता काय विसरलंय?
मम्मा जावलं चल.
काय नाही विसरलं, एक डब्बा बाकी आहे.
दवा निघा मी तुमच्या पाठी 5 मिनिटं निघी. टाकू दे आता.
चलो, आम्ही जातो ट्रेनने, येतील बाईकने.
मार खायचं.
चल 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 चल. चला, ट्रेन आले.
चला, झालेलं आहे आमचं काम आणि आता चाललो होतो आम्ही स्टेशन, नेरूळ स्टेशन. तिथून मग जाणार कुठं?
एवढ्या.
रावळ्यात. तो कोणाचा पोरगा आहे?
पाठीमागचा आणि वर कोणाचा?
म्हातारे. पप्पा गेल्या मला सोडून, रिक्षात बसवलं आणि गेले. मला त्याच्यात घरी भूक लागले मला. ना तुला लागले भूक?
नाही, मी खाल्लंय.
हा, मला तर लागले भूक. चला, आता स्टेशनला पोहोचेल.
तुला खा पाहिजे ना, रिक्षावाला थांबवायला पाहिजे, काहीतरी खायला पाहिजे.
हा हा, जाऊ दे, घरी जाऊन जेवू.
रिक्षावाला मी नाही जेवणार, म्हणजे एकदाच काहीतरी बाहेरचं खाल्ले.
हो, चला. आलेलो होतो आता आम्ही खारकोपर स्टेशन एकदाच. किती वाजल्यापासून बसलेलो आम्ही. 3:45ची ट्रेन होती आणि अर्धा पाऊण तास जास्त बसलो आम्ही. थोडं वैताग आला ना, बापरे. आता आमच्या कैलास मला बोलवलंय लाईन यायला, तो येतोय, दाखवतेच. चलो, आलेले आहेत मामाजी.
चावले चावला काय?
कसे आहेत? काय चावलं त्यालाच माहिती.
चले बस पटकन चल.
ये लवकर. पुढं बसतंय का?
काय?
त्याच्यात काय आणलं?
यो कोण आहे? यो मॅगी कोण खातोय? यो छेमडू मॅगी कोण खातोय? चड्ड्या कुठं गेल्या? आ, चड्डी कुठं गेली? हे बघ, आले आले पाणी.
इव्हन कसा पाणी.
झाला झाला का? खुश झाला? मन भरला येऊन? हा, पाणी पी दादा, पाणी पी.
तुला नको.
मॅगी खाते.
आता कोण खातं का?
अच्छा, कोण खात का? जा. चला तर आता मस्त मगाशी येऊन जेवलो, एकदम थकल्यासारखा झाला आणि जेवण झालं माझं थोडंसं, मी जेवले. या दोघांचं चाललं आहे खेळ. ती पनू तिकडं भाकरी बनवते आणि मी लाती पुसून घेते. आई येईल 6:30पर्यंत. 5 वाजले आता. व्लॉग्स मला पब्लिक करायचं आहे. 5 वाजलेत, 6पर्यंत येईल. तर ती तिकडं भाकरी बनवते. कोण यो बघ इथं आलाय. काय घ्यायला आलाय? पाणी. किती बॉटल? ती दुसरी बॉटल कुठे आहे? अरे पेटव जा, पेटव जा, पेटली नाही.
ए! तिरंगाचे पंख.
ए, ए.
हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
हा
चक्कर फुटता आणि आमच्या तिन्ही फुटले बाया
ना, अगं फुटलेली म्हणजे फुटलेली नाही ती, तशी आहे ती. आता निघले मध्ये गोल आहे ना चक्कर मध्ये,
चालू फुटता.
मग चक्कर मध्ये गोल आहे. या आपल्या साध्या चक्कर नाही, याच्यामध्ये ना गोल काहीतरी. हा हे बघ, या फुटतान. धर धर.
तीनों मैंने मैंने चरमेच्या घोडा.
अं? लांब टाक सुरसुरी. गौरांश, गौरांश कसा करताय? घे य, घे य य. हा सुरसुरी. ही बघ, ही बघ, हे बघ कसा बोलताय युवांश. हॅपी दिवाळी युवांश बोल, हॅपी दिवाळी बोल युवांश. युवांश बघतो दादाकडं. बघ याचं तर नाही ते. गौरांश नीट पेटव ना, सुरसुरी उचल. बाबा, आता यांची दिवाळी चालू झालेली आहे. गौरांची मामाकडची दिवाळी. मामाने आणलेले फटाके आज वाजवायला घेतलेत बाबा त्याने. एवढ्या दिवस मला जायचंय जायचंय, आला. आणि यो एक आणि युवांची बघा, गौरांची छोटी चप्पल आहे ती घातली. आता हाय उलटी घालतो युवांश, सरळ घाल. उलटी आहे उलटी. आई सुद्धा आले वाटतं. आता दादा गेला आणायला तिला. बनवून टाकलंय भात.
आम्ही सुद्धा अब्रू केले म्हणजे.
मी जाईल वहिनींच्या इथं, जरा शेप वगैरे येईल की ॲब्रोन. आ बस तू इथं गपचूप आपला बस, ये गपचूप बस. हॅपी दिवाळी बोल युवांश, हॅपी दिवाळी बोल, हॅपी दिवाळी बोल, हॅपी दिवाळी बोल, हॅपी दिवाळी. आ आणल्या बोलल्या ना, काय माहिती कुठे. ऐ!
हॅपी दिवाळी दिन दिन अच्छा अच्छा पेट्रोल आणि फेकतो आवाज दिना दिना.
ए तुझी मम्मा बघ कशी बारकी बोर झाले बघ.
आमच्या बाजूची ती
ए युवांश, युवांश तुझी मम्मा बघ. ए इथं आले बाजूला मूर्खा.
अगं उडतं
गौरांची एक कामावर.
आम्हाच राहिले
ए याला घ्या आतमध्ये. चला तर आमच्या आईसाहेब आले आणि आईसाहेबांनी आमच्या अंजीर घेऊन आले. अजून काय काय आणले? तुरीच्या शेंगा वगैरे आणल्यात तिने.
मग पण बरे आलो.
अंजीर खायला बसते.
येऊन उरकाला तरी भेटला.
आणि आमच्या युवान पण आलाय.
नुसती मस्ती झाल्या दोघांची.
मग अजून
दाखवला मी युवांशला.
लवकर आला असता.
तिकडं बसलाय.
उरकला असता.
आणि आमच्या काय काय आणलं बघा. <clears throat> सीताफळ, प्रसाद, अंजीर तर किती आणलेत, दोन दोन पिशवी. आणि या शेंगा मला खूप आवडतात, तुरीच्या शेंगा. याने आणूनच ठेवलेले आहेत.
दिशांदा.
पन्नूने काढले
तो बघ.
बॅग.
दिशांदा सांगते तर नाही.
ते काय आहे ग? काला खजूर. बघू बांगड्या काढ.
कसले आणले?
आई साहेबांनी काय घेऊन आल्यात?
सपना तुझा आणले.
मस्त वाटतंय, पण त्या हे करतील अगं.
ए खतरनाक पुरे तू.
ते रुपतील साड्या ना, दिसायला मस्त आहेत बघ. आता घेतल्यात आम्ही जरा आई साहेबांच्या आमच्या भाऊबीजेच्या साड्या बघायला. कोणी कोणी काय काय आणलंय
ए गावरान उराशे चिकरे दरवाजा बंद कर.
स्टॉक घेऊन आले. I TV बंद कर, बघत नाही काय नाही.
बघ, दोरी पेटवली त्यांनी.
ही पण मस्त वाटते, ही कलर नरम आहे.
मामेच नाही.
हा ही आणली का?
बारक्या मामेच नाही. दुसरी दिली.
मस्त वाटते बघ, नरम आहे एकदम.
अजून चालेल बघ. ही कोणी आणली? ही मस्त आहे बघ. नवीन फॅशन आणली.
कसले चंद्रकोर?
या नवीन चंद्रकोर नाही, लाईन वाले डिझाईन.
त्या साड्या छान असतात, नरम आहे
मस्त आहे बघ.
ना.
होती सारी ब्लाऊज. I, दरवाजा लाव मग, दरवाजा लाव.
गव्हाणा चला आतमध्ये.
या आला तर इथं फटांगड्यांचा येर.
चला, रात्रीचे वाजले 9:30 आणि मस्त कुल्फी खातोय आम्ही. कोणी आणली?
माझ्या मामानी.
तू ना खात काय ग? युवांश खाल्ली कुल्फी? युवांश बघू, युवांश आ
यम्मी.
<laughs> असं करताय. नाही, माझी नाही देणार मी.
तू खालीस ना आता. हा, ती गावाची का?
चला आता आईस्क्रीम खाल्लं की झोपायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
आता संपला. आता तुझं प्यायचा लपसी प्यायला संपली, सर्दी झाली.
तोपर्यंत बाय बाय.
मी पप्पाला फोन करेन. संपली, सर्दी झाली ना.
हां.
आता त्यांची संप.
पुक झोपूक इकडं. हा, 1 2 3 स्टार्ट.
तू त्या डस्टबिन कलर टाकला. बँडवर झाला काय?
झापूक झुपूक कर. दे इकडं, इकडं दे.
तू फुकण्यातून दाखव.
हा, झापूक झुपूक.
आप हमारे को एक बात बताएं, जब घी सीधी उंगली से ना निकले तब क्या करना चाहिए?
इकडं बघून बघ.
हे घे, हे घे. कसा कसा? बोल बोल बोल. नीट कर, नीट कर. झापूक झुपूक. जा गौरांश, तू तो धुवून ये तोंड. तोंड धुवून ये जा. कर तू झापूक झुपूक कसा दाखव परत. परत दाखव गौरांश, युवांश. नाही नाही, खेळली नाही. हा? झापूक झुपूक दाखव, झापूक झुपूक.
तुम्हारा पति एक पुलिस वाला है.
स्टार्ट, स्टार्ट, स्टार्ट कर.
तुम्हें मुझसे
झापूक झुपूक स्टार्ट, झापूक झुपूक स्टार्ट, स्टार्ट. कर कर, पडशील.
याला नाही एक बारकी बाटली ठेवायची.
शानदार प्लान से तो करते.